राज्यात आज शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येत आहे. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर ६ जून १६७४ला राज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची, स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. यंदा दरवर्षीप्रमाणे तारखेनुसार ६ जूनला राज्याभिषेकाचं ३५०वं वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. किल्ले रायगडावर विधीपूर्वक शिवराज्याभिषेक सोहळा झाला. हा सोहळा पाहण्यासाठी राज्यातूनच नव्हे तर देशभरातून शिवभक्त महाराजांना वंदन करण्यासाठी आले आहेत. रायगडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात महाराजांना मानवंदना देण्यात आली. गडावर पोवाडे, शिवकथा, ढाल तलवार यांसारख्या मैदानी खेळांची प्रात्यक्षिकं आणि भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सोहळ्यासाठी येणाऱ्यांचं काटेकोर नियोजन केलं आहे. शिवभक्तांसाठी पाणी, मंडप, आरोग्य सुविधा यांची चोख व्यवस्था प्रशासनानं केली आहे. शिवभक्तांसाठी मोफत बस सेवा महाड ते पाचाडच्या दरम्यान सुरू आहे. जालन्यात आज जिल्हा परिषदेच्या प्रांगणात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गुढी उभारून तसंच शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, Ajit Pawar यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत.